Hello everyone, good afternoon. Shraddha's vlog number 1मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही घड्याळ बघितलं, घड्याळामध्ये वाजले होते 2:15, दुपारचे 2:15. आणि तुम्ही म्हणाल हा कोणता वेळ आहे, ह्या टायमिंगला कपडे, भर दुपारच्या वेळेस कपडे मी धुते. तर झालं तसंच. तर तुम्हाला सांगते, आज आहे ना सकाळी घरातलं म्हणजे देवपूजा वगैरे आवरली, झाडझूड झाली, नाश्ता चहा पाणी आवरलं आणि आम्ही गेलो होतो ते म्हणजे डेंटिस्टकडे. 11 वाजता गेलो होतो घरातून. तर तिकडून येण्यासाठीच ना बराच उशीर झाला. डेंटिस्टकडे यांची अपॉइंटमेंट होती, यांची ट्रीटमेंट चालू आहे दातांची, तर त्यासाठी गेलो आणि बराच वेळ म्हणजे जवळजवळ घरी यायला 12:30 1 वाजला, म्हणजे 2 तास त्याच्यामध्ये गेले आणि ना सर्व काही कामं पेंडिंग राहिली. आणि सकाळपासून आहे ना म्हणजे सकाळी 10 वाजेपासून आज लाईट गेलेली होती, माझ्या लक्षातच राहिलं नाही, नाही तर मग मी त्याच्या आधीच मशीन वगैरे लावून घेतलं असतं. मग कामांच्या गर्दीमध्ये विसरून गेली आणि मग कपडे राहून गेले. तर ना घरी आल्यानंतर आम्ही येताना ना समोसे वगैरे आणलेले होते, त्यामुळे मग ते वगैरे खाल्ले आणि मला लगेचच ना सर्व काही काम करायचं, मग थोडासा कंटाळा आला. बाहेर आहे ना भरपूर ऊन आहे, कडक ऊन लागतं, त्यामुळे असं कुठे जाऊन आलं ना की काम वगैरे करायचं बघा खरंच थोडंसं म्हणजे थकवा आल्यासारखं होतं. म्हणून मग मी ना थोडा वेळ म्हणजे अर्धा एक तास बसून घेतला जरासं, आणि गरमी खूप आहे त्यामुळे म्हटलं चला आता ना 2:15 वाजले होते, कपडे वगैरे धुवून घेते हाताने. असंही बाहेर बाहेर खूप कडक ऊन आहे, तर म्हटलं ते सुकून जातील. कपडे पण धुवायचे होते, घरामध्ये अजून भांडे पण घासायचे होते. तुम्ही बघा पुढे ओट्यावर माझा खूप सारा पसारा आहे. तर ते समोसे वगैरे खाल्ले ना त्यामुळे मग लगेच काही भूक पण नव्हती, म्हणून थोडा वेळ बसली, आराम केला आणि मग म्हटलं चला आता कपडे वगैरे धुवून घेते, कपडे पण सुकत टाकून घेते. तर त्यासाठी मग मला हे सगळं करता करता 2:30 2:45 वाजले. तर आता घरामध्ये आली आणि तुम्हाला किचन ओट्यावरचा पसारा दाखवते. भांडे भरपूर पडलेले होते, किचन ओट्यावर पण थोडासा पसारा आहे. तर आता हे सगळं ना थोड्या वेळाने आवरून घेते. पहिले ना मी पाणी पिते, कारण की खूप तहान लागलेली होती मला. थोडासा आराम झाल्यानंतर आहे ना मग 4 4:15 वाजले आणि मग मी पहिले ना सर्व काही किचन ओटा आवरून घेतला, भांडे वगैरे सर्व काही झाले, घासून झाले, किचन ओटा पण क्लीन केला आणि मग आता ना माठ वगैरे भरून ठेवते. तर बघा उन्हाळा भरपूर आहे, त्यामुळे ना माठ दिवसभरामध्ये ना 2 ते 3 वेळेस भरावा लागतो, तो लगेचच रिकामा होतो. आणि असं म्हणतात की रिकामा माठ ना घरामध्ये नसावा, एकतरी भांडं जे आहे ना ते घरामध्ये आपलं भरलेलं असावं. त्यामुळे ना माठ हा ना नेहमी भरलेलाच असावा, रिकामा होण्याच्या आधीच ना त्याच्यामध्ये पाणी टाकावं.
तर बघा आता माठ वगैरे भरून ठेवला, त्याच्या बाजूला पुन्हा असा छान कपडा ओला केला आणि मस्त गुंडाळून ठेवला, म्हणजे पाणी ना छान असं थंडगार होतं. त्याच्यानंतर ही छोटासा जो माठ दिसतोय ना तुम्हाला, तो जो अक्षय तृतीयाच्या दिवशी आणला होता आईंनी, तर तो सुद्धा मस्त असा भरून ठेवला, त्याच्यातसुद्धा मस्त असं थंडगार पाणी होतं. आता ना 4:30 4:45 वाजले होते आणि बघा ही वेळ म्हणजे ना थोडीफार भूक सगळ्यांनाच लागलेली असते. तर हे याचं पाकिट, ढोकळ्याचं पाकिट मी तुम्हाला दाखवलं होतं, जे की मी डीमार्टमधून आणलं होतं. तर हे ना चितळेचं इन्स्टंट ढोकळा प्रीमिक्स आहे. तर म्हटलं चला आता ते करूया. तर ते पॅकेट ना 200 ग्रॅमचं होतं, म्हणजे आहे होतं. आणि आता ना मी इथे साहित्य काही टाकायचं नाही आपल्याला, पण मग भांडे वगैरे काढून घेते. तर सगळ्यात पहिले ना कुकरच्या डब्यामध्ये मी ढोकळा लावणार आहे, तर त्यासाठी ना कुकरच्या भांड्याला तेल लावून घेते, म्हणजे आपला ढोकळा खाली चिटकणार नाही. तर आता ढोकळा करत करत तर आहे मी, पण पुढे तुम्ही बघा व्हिडिओमध्ये की काय गोंधळ झाला होता ढोकळा करताना. आणि सुरुवातीला खूप याच्याने केला आणि मग नंतर काय झालं तुम्हाला आता पुढे ते समजेल. तर बघा आता कुकरच्या भांड्याला ना छान तेल लावून घेतलं आणि ना प्रीहीट करायला ठेवायचं, जेणेकरून मग आपली कढई वगैरे आपण ज्याच्यात ढोकळा करणार आहे ना ते भांडं असं थोडंसं प्रीहीट करून घ्यायचं. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही ते सुद्धा ठेवू शकता. तर मी आता ना कढई ठेवणार आहे, कारण की माझ्याकडे काही स्टीमर नाही. तर बघा आता हे करून घेतलं, भांड्याला तेल लावून घेतलं. आता आपण आहे ना ढोकळ्याचं मिश्रण एका कटोऱ्यामध्ये काढून घेऊया. तर प्रीमिक्स म्हटलं ना की आपल्याला त्याच्यामध्ये काही म्हणजे काहीच ॲड करावं लागत नाही, अगदी मीठसुद्धा आपल्याला टाकावं लागत नाही. फक्त ज्या पॅकेटवर आहे ना त्यांनी आपल्याला हे दिलेलं असतं, इन्स्ट्रक्शन दिलेलं असतं, आपण त्या पद्धतीने जर बनवला ना तर अगदी छान होतो. तर याच्यावर आहे ना दिलेलं होतं काहीच ॲड करायचं नाही, फक्त 200 मिली पाण्यामध्ये आपल्याला हे बॅटर भिजवायचं होतं आणि ना व्यवस्थित मिक्स करून आपल्याला लावून द्यायचं होतं. तर बघा आता कढई ठेवलेली आहे, कढई काळी नको व्हावी म्हणून मी याच्यामध्ये ना लिंबू सत्व जी आपण म्हणतो ना ते टाकणार आहे आणि त्याच्या खाली ना सगळ्यात आधी जाळी ठेवली. तर बघा आता कढई ठेवली आहे मीडियम गॅसवर आणि ना आपलं जे पावडर म्हणजे पीठ आहे ना ते सुद्धा आता काढून घेतले. तर आता ना त्यांनी सांगितलं होतं, जसं तुम्हाला बोलली 200 ml पाण्यामध्ये, तर ना मी हा ग्लास जो आहे ना तो पूर्ण भरून घेतलेला आहे आणि तेवढं संपूर्ण पाणी मला लागलं. तर बघा पाणी टाकल्या टाकल्या हे पूर्ण असं नाही फसफसून वरती येतं, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. जसं आपण इनो सोडा टाकल्यानंतर जसं हे होतं ना, हलकं फुलकं होतं ना, तसं हे झालं आणि पूर्ण कटोरं म्हणजे पूर्ण भांडं आहे ना भरून गेलं होतं. मला नंतर काही मिक्स करता येईना, त्यामुळे मग मी भांडंसुद्धा चेंज करून घेतलं. तर तुम्ही बघू शकता पूर्ण कटोरं आहे ना भरलेलं आहे, एवढं ते फ्लफी आणि हलकं फुलकं झालेलं आहे. तर जसं लागेल ना तसं हळूहळू पाणी मी याच्यात टाकत गेली आणि व्यवस्थित असं सर्व फेटून मिक्स करून घेतलं. तर बघा मोठं कटोरं आता मी घेतलं आहे तिथे इथे आणि ना मग ते आपण जे तेल लावलेलं भांडं होतं ना त्याच्यामध्ये मी आता अर्धं मिश्रण टाकून घेते, कारण मला असं वाटलं जर संपूर्ण टाकलं असतं ना तर मग तो दाटला असता आणि व्यवस्थित फुगलासुद्धा नसता, त्यामुळे मग मी अर्धंच टाकलं. आणि आता याच्यामधून जे पण काही बबल्स वगैरे असतील ना तर असं टॅप करायचं आणि ते बबल्स आपण काढून टाकायचे. बस एवढंच करायचं आहे आणि आपल्याला ना 15 ते 20 मिनटासाठी याला वाफवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने कढईमध्ये ठेवलं आणि आता याच्यावर ना पूर्ण पॅक असं झाकण ठेवायचं, जेणेकरून ना हवा कुठूनच बाहेर गेली नाही पाहिजे. तर बघा आता एका कढईमध्ये हे केलं आणि दुसऱ्या कढईमध्ये सेम प्रोसिजरने उरलेलं मिश्रण ओतून घेतलं आणि हे सुद्धा आता दुसऱ्या कढईमध्ये मी वाफवण्यासाठी ठेवून देते. तर जसं त्यांनी सांगितलं होतं की 15 मिनटं ठेवायचं, त्याच्यानंतर 10 मिनटांनी झाकण काढायचं, पण असं काहीच झालं नाही. माझा ढोकळा शिजायला वाफायला खूप वेळ लागला. किती वेळ लागला हे मी पुढे तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर बघा आता हे सुद्धा सेम केलं, याच्यातून सुद्धा ना काही बबल्स वगैरे असतील ना तर ते काढून घेतले आणि आता दुसऱ्या कढईमध्ये मी साईडला ठेवून देते. तर बघा अशाच पद्धतीने याच्यामध्ये सुद्धा ना थोडंसं लिंबू पावडर टाकली आणि आता याच्यामध्ये सुद्धा ना मी ढोकळ्याचं भांडं ठेवून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये सुद्धा झाकण ठेवते. तर बघा असं झाकण ठेवायचं नाही आहे, पूर्ण पॅक होईल अशा पद्धतीने आपल्याला ना याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर चला आता याच्यावर झाकण ठेवते. तर बघा दोन्ही पण गॅस आहे ना मीडियम ठेवलेले आहे, अगदी जास्त कमी पण नाही आणि जास्त जोरात पण नाही. अशाच गॅसवर अशाच फ्लेमवर आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे.
चला आता दोन याच्यामध्ये ढोकळा लावलेला आहे. आता 4:45 झाले, 15 मिनटं ठेवायचे, 5 वाजता गॅस बंद करायचा आहे. आता मी फोडणीची तयारी करते, म्हणजे फोडणी आपलं मोहरी तडका द्यायचा आपल्या ढोकळ्याला. मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची कट करून टाकायची आणि साखरेचं वगैरे पाणी. तर आता बघूया, काहीतरी आवाज आला <laughs> तर बघूया आता कसा होतोय. मी ना इन्स्टंट ढोकळा आज खूप दिवसानंतर करणार आहे, कारण की मी मागे करायची तेव्हा अगदी परफेक्ट व्हायचा. तर बघूया आता कसा होतोय, काय होतोय. किचन वगैरे सर्व काही क्लीन केलं आहे, भांडे वगैरे सर्व आवरून झालेले होते. बघितले तुम्ही आता सकाळची देवपूजा आजची. तर बघूया आता कसा होतो, तुम्हाला सुद्धा दाखवतेच कसा होतोय. शौर्यने छान असा कढीपत्ता आणून दिलाय झाडाचा फ्रेश. तर चला आता जरा धुवून वगैरे घेते, मिरच्या वगैरे कट करते, फोडणीची तयारी करते. चलो.
तर आता ढोकळ्याची गंमत काय झाली तुम्हाला पुढे सांगितलं मी. ढोकळा तर काय अजून झाला नव्हता, मग मी चहा ठेवला. आता चला चहा वगैरे घेऊन घेते, जरा फ्रेश होते आणि मग बोलते.
तर आता चला 6 वाजून गेलेले आहे, फ्रेश वगैरे झाली आणि आता बसली आहे. तर चहा पाणी वगैरे सर्व काही झालं आहे. आणि ढोकळ्याचं तुम्ही बघितलं, काय माहिती आजचा ढोकळा कसा होतो काय होतो, मला तर नाही वाटत चांगला होईल, कारण की 2 वेळेस गॅस चालू केला, दोन्ही वेळेस तो मध्ये झालाच नाही. सुरी टाकून बघितली तरी सुरी क्लीन येतच नव्हती. शेवटी मग मी तिसऱ्यांदा गॅस चालू केला आणि 5:30लाच बंद केला. आता परत ताट उघडूनच बघितलं नाही, तर अर्धा तास झाला तो तसंच झाकलेला आहे. आणि प्रीमिक्सचा ढोकळा ना खरं छान होतो, इन्स्टंट असतो, त्याच्यात आपल्याला काहीच मिक्स करावं लागत नाही. जसं त्या पॅकेटवर लिहिलं होतं ना मी तशाच पद्धतीने केला. मग काय कमी जास्त झालं माहिती नाही मला, तुम्हाला मी दाखवेलच कसं झालं आहे काय झालं आहे. आणि असं ना चांगलं झालं एखादी गोष्ट तर ठीक आहे, नाही तर मग सगळा मूड जातो. आपण छान असं इंटरेस्ट घेऊन करतो आणि मग ते चुकलं की मग असं होतं. बघूया आता कसा होतोय. म्हणून आहे ना माझा सगळा मूड गेला. त्याच्यातल्या त्याच्यात आजचा दिवसच खूप कंटाळवाणा, एकदम बोरिंग दिवस. सकाळपासून एक तर लाईट नाही आहे, 10 वाजेपासून जी लाईट गेली ती अजून 6 वाजून गेले तरी लाईट आलेली नाही आहे. सकाळी दवाखान्यात गेलो त्यामुळे ती सगळी कामं पण रेंगाळली, त्यामुळे ती कामं सगळी लेट लेट झाली. म्हणजे असं होतं कधी कधी, आपण सगळं करायला जातो ना अनुक्रमाने एकाक्रमाने, ते कधी कधी असं होऊन जातं, सगळं वेळापत्रकच बिघडतं. त्याच्यामध्ये हा ढोकळा बघूया आता कसा होतोय काय होतोय. तो बघितलाच नाही मी, दोनदा जेव्हा उघडून बघितला ना तेव्हा तो हे झाला, मग मी तिसऱ्यांदा उघडलाच नाही, माझा तेव्हाच सगळा मूड गेला. जेव्हा मी तो करते ना घरी रवा वगैरे टाकून, तो अगदी छान झाला, म्हणजे झालाच होता तो, मस्तच झाला होता. आणि एका माझ्या याच्यामध्ये मी सक्सेस झाली होती तो ढोकळा बनवण्यात. आणि हा काय माहिती मी याचा पण करायची, प्रीमिक्सचा पण केला होता, पण मग आज काय माहिती नाही काय झालं. आता मी तुम्हाला दाखवेलच कसा त्याचा झाला आहे ढोकळ्याचा रिझल्ट कसा लागतोय, नक्कीच तुम्हाला सांगेल. पण आजचा दिवस खूप म्हणजे खूप बोरिंग गेला आणि खूप कंटाळवाणा गेला, म्हणून घरातच बसले. त्याच्यात मोबाईल पण पूर्ण डिस्चार्ज होत आला, म्हणून म्हटलं ठीक आहे आता जोपर्यंत इन्व्हर्टर आहे तोपर्यंत म्हटलं चार्ज करून घेऊ, नाही तर मग ते सुद्धा संपून जायला बसलं, सकाळपासून लाईट नाही त्यामुळे. तर ठीक आहे चला आता बघूया कसा होतोय ढोकळा, तुम्हाला नक्कीच दाखवते, सांगते तुम्हाला. तर हे बघा ढोकळाचे असे हाल झालेले आहेत, साईडने सुटला आहे तो, पण हां मध्ये पण शिजला आहे बऱ्यापैकी. हे बघा निघतो तर आहे, याच्यातला पण बघूया. तर बघा याच्यातला ना इथे कच्चा आहे थोडासा आणि इथे पण मध्ये शिजला आहे. तर आता याला ना मी प्लेटमध्ये काढते आणि फोडणी करते. म्हणजे झाला चांगला आहे अर्थात, पण थोडासा त्याचा शेप वगैरे बिघडला आहे. हे बघा छान झाला आहे तसा. चला आता काढते. हे बघा निघतो तर आहे, पूर्ण निघेल, बघूया आता काढून. तर बघितला तुम्ही ढोकळा झाला तसा चांगला आहे. तर बघूया आता मी फोडणी वगैरे करते. आता ना मी बाहेर होती, आता 7:30 वाजत आलेले आहे. आज बराच वेळ बाहेर बसली होती, खूप गरम होते कारण की आमची लाईटच 6:30 6:45ला आली, त्यामुळे मग बाहेरच बसलो होतो. आता ना देवाला बघा दिवा चालूच आहे, पण धूप अगरबत्ती वगैरे लावते आणि मग ना स्वयंपाकाचं पण बघते. आणि ना आज मी ते समोसे वगैरे आम्ही खाल्ले ना, तर कोणीच जेवण केलं नव्हतं, त्यामुळे पोळ्या भरपूर पडलेल्या आहेत. आता थोडासा शॉर्टकट मेनू, पप्पांपुरत्याच पोळ्या वगैरे आणि भाजी भात असं करायचं आहे. शॉर्टकट पटकन होऊन जाईल अर्ध्या तासामध्ये. त्याच्या आधी मी देवाला दिवाबत्ती लावते, म्हणजे धूप अगरबत्ती लावते आणि मग आपण ढोकळा बघूया कसा झाला आहे. तर बघूया आता कसं झालं. टेस्ट तर चांगली वाटते मला, फक्त थोडासा वरतून बिघडला आहे. तर ठीक आहे चला आता जरासं इथे पसारा वगैरे पडला आहे आणि हे भांडेसुद्धा लावायचेत, तर चला आवरून घेते परत. चलो
तर बघा आता फोडणी केलेली आहे आणि ढोकळा मला वाटलं होतं खरंच चांगला होतो की नाही, आणि मला तर वाटलं पूर्ण भुगराळं म्हणतो ना आपण, पूर्ण पीठच बाहेर पडतंय की काय, पण ढोकळा ना चवीलासुद्धा खूप छान झाला आणि निघाला पण मस्त.
शौरूला ढोकळा दिलेला आहे आणि छान झाला आहे, म्हणजे एकदम स्पॉन्जी झालं आहे. बघा तुम्हाला मी दाखवते जवळून. हे बघा, थांब शौरू दिसत नाही. हां हे बघा, छान झालं आहे स्पॉन्जी, फक्त मध्ये थोडासा दबल्या गेला होता. हे बघा बऱ्यापैकी फुलला पण आहे. कसं झालं मग टेस्टला? छान झाला ना? शौरूला खूप भूक लागली त्यामुळे तो खालीच बघून खातोय. ठीक आहे, घे खाऊन, मी पण खाते. <laughs> ठीक आहे चल, मी पण खाते, तू पण खाऊन घे.
तर बघा जसं तुम्हाला बोलली की काहीतरी शॉर्टकट आणि सिम्पल मेनू बनवते, तर बनवलेलं आहे ते म्हणजे पिठलं. तर बघा पिठल्याला छान अशी कडक फोडणी जर दिली ना तर पिठलं खूप छान होतं, स्वादिष्ट होतं. तर तुम्ही कुकर बघितला, सगळं पाणी बाहेर आलेलं आहे. तर आहे ना पिठलं जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही, मीडियम करायचं, म्हणजे ते खायलासुद्धा मस्त लागतं. आणि गरम गरम करायचं आणि लगेचच जेवायचं, तेव्हाच पिठलं खूप मस्त लागतं. पिठल्याची म्हणजे खाण्याची मजाच काही वेगळी असते. तर चला आता पप्पांचं ताट इथे केलेलं आहे. आता सध्या आमच्याकडे रोज स्वीट डिश म्हणून आहे ना आंब्याचा रस असतोच. तर चला जेवण वगैरे करते, मी पण जेवण करून घेते, सगळं आवरते आणि पुन्हा तुम्हाला भेटते.
तर आता ना सगळं काय आवरून झालेलं आहे, जेवण झालं, 9:30 वाजलेले आहे आणि सर्वच आवरलं, किचन ओटा वगैरे सगळं काय क्लीन करून जस्ट आता फॅनखाली आलेली आहे. आता ना सगळ्यात शेवटचं काम म्हणजे आज ना हेअर ऑइलिंग करायची आहे. तर हे जे तेल मी बनवलं होतं ना, तुम्हाला मी दाखवलं होतं कसं बनवलं, जास्वंदाच्या फुलांचं कढीपत्ता वगैरे टाकून. तर बघा आता अर्धं झालेलं आहे. तर ह्या तेलाने ना खूप छान असा रिझल्ट माझ्या केसांना आला आहे. तर मी आतापर्यंत ना 2 ते 3च वेळेस यूज केलं, पण आहे ना माझा हेअरफॉल आहे ना बराच थांबला, म्हणजे पूर्ण थांबला नाही असं नाही बोलणार, पण कमी नक्कीच झाला. कारण की ना खूप केस गळायला लागले होते आणि हे जेव्हा म्हणजे 2 ते 3 वेळेस मी वापरलं ना तर तेव्हा जरा जास्त चांगला फरक पडला आणि डॅन्ड्रफसुद्धा ना मला कमी वाटतो आहे केसांमध्ये, कारण की तेव्हा कसं इचिंग वगैरे व्हायला लागली होती, तर आता तसं होत नाही आहे. तर तुम्ही नक्कीच आहे ना ते तेल आपली मी म्हणजे दाखवलेलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघून नक्कीच ते तेल बनवा. बघा तुमच्या केसांनासुद्धा खूप छान फरक पडेल आणि मस्त होतात, सॉफ्ट वगैरे पण होतात. तर आता मस्त आज लावते, उद्या हेअर वॉश करणार आहे, संडे आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.